NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. साकळी येथील अंजुमन हायस्कूल येथे आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित रंगभरण आणि सुवाच्यलेखन स्पर्धा उत्साहात संपन्न. रंगभरणा स्पर्धा आणि शुद्धलेखन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. साकळी येथील अंजुमन उर्दू विद्यालयात अडावद येथील आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित रंगभरण आणि सुवाच्यलेखन स्पर्धा उत्साही वातावरणात संपन्न झाली. या स्पर्धेत विद्यालयाचे एकूण एकशे छत्तीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. रंगभरण आणि सुवाच्यलेखन स्पर्धामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो, तसेच सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीला वाव मिळतो. तसेच भाषिक कौशल्य आणि विचार करण्याची क्षमता वाढते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची वाचन आणि लेखन कौशल्य सुधारण्यास मदत होते. रंगभरणा स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यदृष्टी विकसित होते. या सर्व अनुषंगाने अडावद येथील आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्था प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिवसानिमित्त विविध प्रकारच्या शालाबाह्य स्पर्धांचे आयोजन यशस्वीरित्या करीत आहे. या स्पर्धेचे यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य मुहम्मद इरफान खान यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सदरील स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण पंधरा ऑगस्टला करण्यात येणार आहे, ज्यामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पदक देण्यात येणार आहे. चित्रकला स्पर्धा, रंगभरणा स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आणि शुद्धलेखन स्पर्धा यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्यात कला, लेखन आणि क्रीडाविषयी आवड निर्माण करणे हा एकमात्र हेतू असल्याचे संस्था अध्यक्ष फारुख शाह नौमानी आणि उपाध्यक्ष डॉक्टर जावेद शेख यांनी म्हटले. NEWS ANY TIMEसाठी आरिफ खान यांची रिपोर्ट.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।